नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras तालुक्यात 8 परीक्षा केंद्रावर SSC परीक्षा सुरू. 2411 विद्यार्थी देत आहे परीक्षा. आज दिनांक 21 फेब्रुवारी पासून वर्ग 10वीची परीक्षा सुरू झाली आहे. शहरातील 3 तर ग्रामीण भागातील 5 परीक्षा केंद्रावर 2411 विद्यार्थी परीक्षा देत आहे. दिग्रस शहरातील दिनबाई विद्यालय, अंजुमन उर्दू शाळा व रिप मेहता राष्ट्रीय विद्यालय येथे परीक्षा केंद्रे आहेत. तर बाबनाजी महाराज विद्यालय डेनी, आदर्श विद्यालय तिवरी, पिरुनाईक आश्रमशाळा तिवरी, शिवाजीराव मोघे आश्रमशाळा वडगाव व शंकरराव राठोड आश्रमशाळा रुई तलाव या ग्रामीण भागातील 5 केंद्रावर परीक्षा सुरू आहे. आज पहिला पेपर मराठी या विषयाचा आहे.
आमच्या ठिकाणी दहावीची परीक्षा आज 21/2/2025 पासून सुरू करण्यात आलेली आहे. त्या परीक्षेसंदर्भात आमचे कस्टडियन म्हणून श्री संतोष गवारे साहेब, गट विस्तार अधिकारी, पंचायत समिती दिग्रस हे आहे. त्यांच्याकडे सर्व कस्टडीचं काम आहे. त्याच्या व्यतिरिक्त आमच्या परीक्षा केंद्रावर दिग्रस अंतर्गत एकूण 8 केंद्र आहे. त्या 8 केंद्रांतर्गत 2411 विद्यार्थी परीक्षा देणार आहे. त्या 2411मध्ये वेगवेगळ्या सेंटरवर वेगवेगळे विद्यार्थी आहे. काही विद्यार्थी <clears throat> Rui या खेड्याअंतर्गत एकूण 5 ठिकाणी सेंटर आहे, तालुक्याअंतर्गत 3 सेंटर आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा कंडक्टर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रत्येक ठिकाणी परीक्षा सुरळीत चालावी त्याकरिता बैठे पथकाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आमच्या या परीक्षेवर SP साहेब, कलेक्टर साहेब यांच्यापासून प्रत्येक यांचं लक्ष आहे आणि परीक्षा हे कॉपीमुक्त अभियानात कॉपीमुक्त अंतर्गत घ्यायची आहे. त्या संदर्भात सुद्धा आमचे ठिकाणी बैठे पथकाची व्यवस्था तहसीलमधून, BDO साहेबाकडून यांच्याकडून सुद्धा बैठे पथकाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. प्रत्येक ठिकाणी परीक्षा चोख बंदोबस्तात होत आहे. प्रत्येक ठिकाणी पोलीस यंत्रणा सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. त्याचप्रमाणे कॉपी आढळल्यास त्या ठिकाणीच प्रत्येक केंद्रावर कारवाई करण्यासंदर्भात सूचना प्राप्त झालेल्या आहे. त्यामुळे आमच्या ठिकाणी ज्या काही परीक्षा होतील त्या व्यवस्थितच पार पडतील अशी आम्ही प्रत्येकाकडून अपेक्षा करतो. त्यानंतर गवारे साहेब हे आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करतील.
आजपासून दहावीची परीक्षा सुरू होत आहे, तरी तालुका प्रशासनाकडून मी सर्व विद्यार्थ्यांना दहावीच्या परीक्षेसाठी शुभेच्छा देतो. आज आपल्या दिग्रस पंचायत समिती अंतर्गत 8 परीक्षा केंद्रांवरती परीक्षा सुरू होत आहे. 5 परीक्षा केंद्र हे ग्रामीण भागामध्ये आहेत आणि 3 परीक्षा केंद्र हे शहरी भागामध्ये आहेत. सर्व परीक्षा केंद्रांवरती केंद्र संचालक आणि पर्यवेक्षक यांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. सर्व केंद्र संचालकांच्या आणि पर्यवेक्षकांच्या या संदर्भात बैठका घेण्यात आलेल्या आहेत.
परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी तालुका प्रशासनाकडून तसेच जिल्हा प्रशासनाकडून आणि परीक्षा मंडळाकडून चोख बंदोबस्त आणि भरारी पथके, बैठे पथके यांचे नियोजन केलेले आहे. सर्व ठिकाणी पोलीस बंदोबस्त पण खूप जास्त प्रमाणात यावर्षी वाढवलेला आहे. यावर्षी मुख्यमंत्री साहेबांच्या सूचनेनुसार कॉपीमुक्त परीक्षा हे अभियान 100% राबवण्यासंदर्भात सूचना प्राप्त झालेल्या आहेत आणि त्यानुसारच तालुका प्रशासन आणि कस्टडियन अधिकारी, तहसीलदार साहेब, गट विकास अधिकारी साहेब हे सुद्धा प्रयत्न करत आहेत. आपल्या पंचायत समिती अंतर्गत 8 परीक्षा केंद्र आहेत. तर त्या परीक्षा केंद्रांमध्ये अंजुमन उर्दू हायस्कूल दिग्रस, दिनबाई विद्यालय दिग्रस, राष्ट्रीय विद्यालय दिग्रस हे 3 केंद्र शहरी भागामधले आहेत आणि बाबनाजी महाराज विद्यालय डेनी, आदर्श विद्यालय तिवरी, पिरुनाईक आश्रमशाळा तिवरी, शिवाजीराव मोघे आश्रमशाळा वडगाव, शंकरराव राठोड आश्रमशाळा रुई तलाव हे 5 परीक्षा केंद्र हे ग्रामीण भागामधील आहेत. सर्व परीक्षा केंद्रांवरती परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत आणि यावर्षी 100% कॉपीमुक्त अभियान राबवलं जाईल याची मी तालुका प्रशासनातर्फे आपणाला ग्वाही देतो.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.